आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, उंबराचे पान खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मुतखडा, बी मूळव्याध, सी लघवीचे आजार, डी कॅन्सर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी लघवीचे आजार. पुढचा प्रश्न आहे, चिंचेच्या बिया भाजून खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी रक्तदाब, डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मुतखडा. पुढचा प्रश्न आहे, कोणता जीव कधीच पाणी पित नाही? ए उंदीर, बी कांगारू रेट, सी कासव, डी ससा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कांगारू रेट. पुढचा प्रश्न आहे, देवेंद्र फडणवीस कोणत्या जातीचे आहेत? ए मराठा, बी ब्राह्मण, सी तेली, डी चांभार. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्राह्मण. पुढचा प्रश्न बघा, टोमॅटोची चटणी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मधुमेह, बी कॅन्सर, सी सुरुंजी, डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मधुमेह. पुढचा प्रश्न आहे, 30 दिवस वरण भात न खाल्ल्यास कोणता फायदा होतो? ए वजन घटते, बी डोकेदुखी थांबते, सी वजन वाढते, डी मुतखडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए वजन घटते. पुढचा प्रश्न बघा, काय खाल्ल्याने पांढरे केस लगेचच काळे होतात? ए कोथिंबीर, बी कढीपत्ता, सी टोमॅटो, डी शेपू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कढीपत्ता. पुढचा प्रश्न बघा, कोका कोला कोणत्या देशाची कंपनी आहे? A Bharat, B America, C England, D Pakistan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमेरिका. पुढचा प्रश्न बघा, लसूण खाल्ल्याने कोणता फायदा शरीराला होतो? ए सर्दी थांबते, बी खोकला थांबतो, सी कॅन्सरपासून बचाव, डी डोकेदुखी थांबते. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कॅन्सरपासून बचाव होतो. पुढचा प्रश्न आहे, कोणती भाजी खाल्ल्याने शरीरात रक्त वाढते? ए शेपू, बी पालक, सी बटाटा, डी टोमॅटो.
बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पालक. पुढचा प्रश्न बघा, वजन कमी करण्यासाठी कोणते फळ खाल्ले पाहिजे? ए गाजर, बी फणस, सी अननस, डी चिक्कू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गाजर. पुढचा प्रश्न बघा, बाजरीची भाकर खाल्ल्याने शरीराला कोणता फायदा होतो? ए हाडे मजबूत, बी किडनीचे रोग, सी मधुमेह, डी पचनक्रिया. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हाडे मजबूत. पुढचा प्रश्न बघा, चहासोबत चपाती खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए ॲसिडिटी, बी मुतखडा, सी कावीळ, डी ब्लड प्रेशर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ॲसिडिटी. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणते फळ खाल्ल्याने पाठदुखी बरी होते? ए सफरचंद, बी केळी, सी पेरू, डी आंबा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सफरचंद खाल्ल्याने पाठदुखी बरी होते. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.